नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर सध्या उन्हाळा खूप वाढला आहे आणि मीही सुट्टीसाठी गावी गेले होते आणि त्यामुळे मधल्या काळामध्ये बरेच दिवस आपला एकही व्हिडिओ आला नाही. खूप दिवसांनी आज आपण रेसिपीकडे वळतोय. गावावरून येतानाच मी रतांबे आणले होते आणि त्यापैकीच काही रतांब्यांपासून मी आज अगूळ बनवणार आहे. हे अगूळ आपण नॉनव्हेज रेसिपीमध्ये वापरू शकतो किंवा ते त्यापासून सरबत पण बनवू शकतो. तर हे बघा, अशा प्रकारचे हे रतांबे मी आणलेले आहेत. लाल पिकलेले रतांबे घ्यायचे आहेत आपल्याला अगूळ बनवण्यासाठी. आता सगळ्यात आधी हे रतांबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी हे काढून घेते. आता ह्यात पाणी घ्यायचं आणि हे थोडे चोळून चोळून धुवून घ्यायचे अशा पद्धतीने. तर रतांबे हे फळ असं आहे की त्यापैकी काहीही वाया जात नाही. आता आपण ह्याचं आधी अगूळ बनवूया आणि त्यानंतर ह्याची जी साल आहे उरलेली त्याचं कोकम बनतं. तर इथे आपले रतांबे धुवून झालेले आहेत. हे पाण्यामध्ये मी असेच 15 ते 20 मिनटं ठेवून देते आणि त्यानंतर हे एका चाळणीमध्ये काढून स्वच्छ कपड्यामध्ये पुसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी हे बघा तुम्हाला दाखवते, सगळे रतांबे कपड्यामध्ये पुसून घेतलेले आहेत, कुठेही पाणी ठेवलं नाही. कोकमाचं अगूळ बनवण्यासाठी अशा प्रकारे लाल पिकलेलेच कोकम घ्यायचे आहेत किंवा रतांबे घ्यायचे आहेत. तर चला आता आपण हे रतांबे कट करून घेऊया. तर एका रतांब्याचे 2 भाग करायचे आहेत अशा पद्धतीने. हे बघा, मधनं चीर पाडून घ्यायची, अशी 2 भाग करायचे. बी मी काढत नाही आहे, बी सकट मी घेणार आहे. आणि असे 2 तुकडे झाले की एका ताटात ठेवून द्यायचे. तर आता आणखी एक रतांबा आपण घेऊया आणि त्याचे पण असे 2 भाग करायचे अशा पद्धतीने आणि तेही ताटामध्ये ठेवून द्यायचं. तर अशाच पद्धतीने आता उरलेले जे सगळे रतांबे आहेत ते मी कट करून घेते. तर मी रतांबे कट करून घेते, पण तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन या व्हिडिओच्या खाली हे जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर आत्ता तुम्ही बघू शकता इथे मी सगळे रतांबे कट करून घेतलेले आहेत. छान असे दोन दोन भाग केलेले आहेत. आणि आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर आपण अगूळ बनवतोय.
त्यामुळे आता हे कोकम भरण्यासाठी इथे मी घेणार आहे एका वाटीमध्ये खड्याचं मीठ घेतलं आहे मी. नेहमीचं आपलं वापरातलं जे बारीक मीठ असतं पावडर स्वरूपातलं ते घेतलं तरी देखील चालेल, पण या मिठाला खारटपणा जास्त असतो, त्यामुळे मी हे खड्याचं मीठ घेतलं आहे. आता हे या कोकमामध्ये असं रतांब्यामध्ये दोन्ही बाजूला थोडं थोडं मीठ घालायचं आणि एका भांड्यामध्ये हे भरलेले रतांबे, मिठाने भरलेले रतांबे ठेवून द्यायचे आहेत. तर इथे मी आधीच 2 रतांबे भरलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण हे उरलेले सगळे रतांबे मिठामध्ये भरून घ्यायचे आहेत. आता हे जे अगूळ आहे ते आपण नॉनव्हेज रेसिपीमध्ये वापरू शकतो किंवा त्यापासून सरबत पण बनवू शकतो, तर दोघांसाठी उपयोगी होईल. त्यामुळे इथे मी मिठाने भरते, पण तुम्ही जर का फक्त कोकम सरबत बनवणार असाल तर मिठाच्या ऐवजी इथे साखर भरायची आहे. आपले सगळे रतांबे मिठामध्ये भरून झालेले आहेत. तर आता हे आपल्याला उन्हामध्ये वाळवायचं आहे. त्यासाठी एकतर ह्याच्यावरती पातळ कॉटनचा कपडा, पारदर्शक जो कपडा असतो तो ठेवायचा आहे, तो असा बांधायचा भांड्याला आणि उन्हामध्ये वाळवत ठेवायचं. आणि हे एकदम कडक उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे मग त्या कोकमातला सगळा रस निघतो. किंवा दुसरं म्हणजे ह्या भांड्यावरती काय करायचं आहे, एक ट्रान्सपरंट अशी जाळी ठेवायची आहे, म्हणजे पुरणाची जाळी जी आपली असते किंवा चाळण असते ती ठेवून द्या अशा पद्धतीने. तर मी हीच पद्धत वापरते नेहमी. मी बाहेर आता माझ्या गॅलरीमध्ये थोडंसं ऊन आलं आहे, आत्ता सकाळचे 9, 9:15 वाजले आहेत, तर हळूहळू आता हे ऊन वाढत जाईल. तर हे दिवसभर ठेवायचं आहे. हे दिवसभर मी ठेवलं आणि दिवसाच्या संध्याकाळी बघा 4, 4:30ला मी हे दाखवते तुम्हाला, तर किती अगूळ निघालं आहे. आता हे अगूळ जे आहे कोकमाचं तयार झालेलं ते गाळून घ्यायचं, चाळणीमध्ये गाळून घ्या किंवा गाळणीमध्ये गाळून घ्या. ही प्रोसेस तुम्ही 2 दिवस पण करू शकता, पण मला रेसिपी दाखवायची आहे त्यामुळे मी एका दिवसाचं जे अगूळ निघालं आहे तेच मी तुम्हाला दाखवते. पण तुम्ही ही प्रोसेस 2 दिवस करा, म्हणजे आणखी थोडंसं अगूळ निघेल. आता मी तयार अगूळ गाळून घेतलं आणि उरलेले जे कोकम होते त्यात पुन्हा थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे मी पुन्हा दुसऱ्या दिवशी वाळवणार आहे, त्यातून अगूळ काढणार आहे आणि उरलेले जे कोकम आहेत ते उन्हामध्ये सुकवणार आहे आणि त्याचपासून कोकम बनवणार आहे. तर चला तयार अगूळपासून आपण सरबत बनवूया. तर एका ग्लासामध्ये मी इथे 2 चमचे अगूळ घेतलं आहे, आवडीनुसार थोडीशी साखर टाकली, थंड पाणी ओतलं, साखर थोडं विरघळून घेऊया पाण्यामध्ये. त्यानंतर वरनं 2 आईस क्यूब टाकते आणि आपलं कोकम सरबत तयार झालं. इथे मीठ टाकायचं नाही, कारण मीठ ऑलरेडी आपण अगूळ तयार करण्यासाठी वापरलेलं आहे, त्याचा खारटपणा आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये तुम्ही भिजलेला सब्जा टाकू शकता.
तर अशा पद्धतीने अगूळ जर तयार असेल तर झटपट आपण कोकम सरबत पण बनवू शकतो. याशिवाय तयार अगूळ हे नॉनव्हेज रेसिपीमध्ये आपण वापरतो. तर आता ह्या सीझनमध्ये भरपूर रतांबे मार्केटमध्ये मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील रतांबे आणा आणि घरगुती पद्धतीने आपल्या नॅचरल पद्धतीने अगूळ बनवून ठेवा. हे अगूळ खूप गुणकारी असतं, खूप फायदेशीर हे अगूळ असतं. जर कुणाला काही पोटाचे विकार असतील, म्हणजे अपचन होत असेल किंवा ॲसिडिटी होत असेल, वारंवार पित्त उठलं असेल किंवा बऱ्याचदा असं होतं की ताप आल्यामुळे आपल्या जिभेची चव गेलेली असते, जेवण जात नाही किंवा जेवणावरचं मन उडालेलं असतं, तर ती चव परत आणण्यासाठी पण अशा पद्धतीने अगूळपासून आपण सरबत बनवून पिऊ शकतो. त्यामुळे गेलेली जिभेची चव पुन्हा एकदा येते. या सगळ्या छोट्या छोट्या विकारांवरती हे अगूळ खूप फायदेशीर ठरतं. आत्ता थोडंसं सरबत मी पिऊन बघते. खूपच छान झालं आहे सरबत. अगदी 2 छोटे चमचे मी अगूळ घेतलं होतं आणि एवढं ग्लासभर सरबत तयार झालेलं आहे. कलर पण बघा किती छान आला आहे. उरलेलं जे अगूळ होतं ते मी एका काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवते. आता उद्या आणखी ह्याच्यामध्ये अगूळ जे काय निघेल ते मी आणखी पुन्हा या बॉटलमध्ये काढून ठेवणार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या अशाच छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्त रहा.